आता बातमी राजकीय वर्तुळातून. सोमय्या पती पत्नीचं नाव पदवीधर मतदार यादीतून गायब झालंय. सोमय्यांची मुख्य निवडणूक आयुक्तांकडे ही तक्रार. तर किरीट सोमय्या आणि त्यांच्या पत्नीचं नाव मुंबई पदवीधरच्या मतदार यादीतून वगळण्यात आल्याची बाब उघडकीस आलेली आहे. सोमय्या यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे लेखी तक्रार नोंदवली आहे. तर किरीट सोमय्या यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी ती म्हणजे सोमय्या पती पत्नीचं नाव पदवीधर मतदार यादीतून गायब झाल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात सोमय्या यांनी तातडीने दखल घेत निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केलेली आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांकडे सोमय्या यांनी तक्रार केली आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी भाजपा नेते किरीट सोमय्या हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. सोमय्याजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, आधी
जी सोमय्याजी, काय हा प्रकार आहे? म्हणजे तुमचं आणि तुमच्या पत्नीचं पदवीधर मतदारसंघात मतदार यादीतून खरं तर नाव गायब असल्याची माहिती समोर येते, या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
मी आणि माझी पत्नी प्राध्यापक डॉक्टर मेधा सोमय्या आम्ही वेळेवर फॉर्म भरलं, ते स्वीकारण्यात आलं.
हम्म जी.
मतदार अधिकारी नोंदणी अधिकाऱ्यांनी सांगितलं तुमची नावं प्रसिद्धी जे होणार यादीत त्यात येणार, पण यादीत नव्हतं म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या निवडणूक अधिकाऱ्यांशी संपर्क केला.
जी. जी.
त्यांनी मान्य केलं की अशी पाच पंधरा नावच फक्त वगळण्यात आली आहे आणि ती कुठेतरी कॉम्प्युटर किंवा सॉफ्टवेअर किंवा कुठल्या तरी व्यक्तीनी ठरवून तुमचं नाव गाळलं असू शकते.
जी
आम्ही त्याची चौकशी करत आहोत आणि त्यांनी चूक सुधारण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्त दिल्ली यांनाही विनंती केली आहे की माझं आणि माझं पत्नीचं नाव वाढवण्याची परमिशन द्यावी.
जी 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 सोमय्याजी, तक्रार केल्यानंतर निवडणूक आयोग निवडणूक आयोगाकडून काय उत्तर आलं आणि नंतर जर तुम्हाला अपेक्षित असं उत्तर मिळालं नाही तर तुमचं पाऊल काय असेल?
मुंबई उपनगर निवडणूक अधिकारी आणि महाराष्ट्राच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्य केलं हे त्यांची चूक आहे आणि त्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त दिल्ली यांना विनंती केली आहे.
जी जी
मी मुख्य निवडणूक आयुक्तांना प्रार्थना केली आहे की तुम्ही त्यांना ही चूक दुरुस्त करायची अनुमती द्या.
जी जी धन्यवाद सोमय्याजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.